नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे ऑनियन आप्पे. त्याच्यासाठी मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले होते. ते काल सकाळी मी रेशनचे तांदूळ 2 वाटी आणि उडीद डाळ 2 वाटी असं एकत्र भिजत घातलेलं. काल रात्री त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि त्याच्यानंतर ओव्हरनाईट त्याला मी असंच झाकून ठेवलेलं. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही हे पीठ कसं असं फॉर्मॅट झालेलं आहे. चला तर मग आता आपण ह्याच्यापासून ऑनियन आप्पे बनवूयात. यामध्ये मी आधी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा खायचा सोडा, कांदे, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे मी. हा कढीपत्ता आहे तो मी आता चुरडून घेतला आहे किंवा चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे मिक्स केल्यावर असं पाहिजे बॅटर आपल्याला, जेणेकरून आप्पे व्यवस्थित जाड आणि व्यवस्थित असे होतील. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. चला तर मग आप्पे टाकूया. थोडंसं तेल घालायचं आहे जेणेकरून आप्पे चिकटणार नाहीत. आणि तवा मस्त गरम होऊ द्यायचा आहे. चला आता मग तेल गरम झालेलं आहे, हे आप्पे आपण घालून घेऊया. एकदम फुलं भरायची नाही आहे, थोडं थोडं जागा ठेवायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून ते आप्पे फुगतील. याच्यावरती प्लेट झाकून घ्यायची आहे, व्यवस्थित आप्पे होतील.
एक 2 मिनटं झालेले आहेत. चला तर आपण चेक करूया. तुम्ही बघू शकता आप्यांच्या वरचं पीठ पूर्ण सुकलेलं आहे. त्याच्यावरती आणखीन थोडंसं तेल सोडूया. पलटून घेऊया. थोडंसं तेल टाकूया म्हणजे दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजतील. आपण चेक करू शकतोय, ते बघू शकताय बघा, दोन्ही बाजूने व्यवस्थित असे फ्राय होऊ द्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, दोन्ही बाजूने व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. चला तर मग आपण हे आता सर्व करूया. चला तर मंडळी, हे खाण्यासाठी आप्पे तयार आहेत. ह्या आप्यांच्या बरोबर आपण चटणी खाऊ, नारळाची चटणी करू शकतो, सॉसबरोबरही खाऊ शकतो किंवा तसेही खाऊ शकतो. गरम गरम छान लागतात. Thank you.